वारकरी संप्रदायातील एका सन्मानित शास्त्रींनी, म्हणजे ज्यांना न्यायाचार्य म्हटलं जाते, अशा नामदेव शास्त्री महाराजांनी धनंजय मुंडे साहेबांची पाठराखण करतानाच सराईत गुन्हेगारांची पाठराखण केली, हे महाराष्ट्रातल्या वारकरी संप्रदायाला शोभणारी गोष्ट नाही. कारण तुकोबाराय एका जागेत म्हणतात, दया तिचे नाव भूतांचे पालन अनेक निर्दळन कंटकांचे. दया तुम्ही कुणाला दाखवत आहे? भूतांना दया दाखवत नाही तुम्ही, म्हणजे चांगल्या लोकांना दया नाही दाखवली शास्त्री महाराज, तर तुम्ही ज्या कंटकांचं निर्दळन करायचं असते अशा कंटकांची तुम्ही पाठराखण करताय. तुम्ही म्हणाला महाराज की त्या गावात गेल्यावर त्या गावकऱ्यांनी मारहाण केली म्हणून ती निर्दयी हत्या झाली, असं तुमच्या म्हणण्याचा एखाद्या अर्थ आहे. त्या गुन्हेगारांची मानसिकता समजून घ्या म्हणण्याच्या पाठीमागे तुमची हीच भूमिका आहे. पण शास्त्री महाराज, आपल्या देशात संविधान सुद्धा आहे, कायदा सुद्धा आहे. या देशामध्ये काही गुन्हेगारीच्या संदर्भात I P C सारखे आता त्याला नवीन नाव दिलेलं आहे, असे कायदे आहेत. मकोका कायदा कोणावर लागतो? शास्त्री महाराजावर लागणार नाही किंवा योगेश केदारवर लागणार नाही. मकोका लावायला सुद्धा नियम आहे, त्याचे दहा पाच गुन्हे झालेले असले पाहिजे. म्हणजे जे मारणारे होते ते सगळे गुन्हेगार असताना सुद्धा, त्यांची सराईत गुन्हेगारी पार्श्वभूमी असताना, त्यांनी एका दलिताला मारहाण केलेली असताना, बर त्या गुन्हेगारांच्या गावामध्ये संतोष देशमुख गेले होते का, की संतोष देशमुखांच्या गावात येऊन गुन्हेगारांनी मारहाण केली होती? शास्त्री महाराज, आपलं धर्म कर्तव्य वेगळं आहे, तुमची जबाबदारी वेगळी आहे आणि तुम्ही गुन्हेगारांना वाचवण्यासाठी प्रयत्न करताय. पंकजा मुंडेंच्या बाबतीत तुमचा दुजाभाव दिसलेलाच, पण आता एका निरपराध गुन्हे म्हणजे निरपराध संतोष देशमुखांच्या बाबतीत सुद्धा तुम्ही पक्षपात करताय, हे संतांचं लक्षण नाही, हे संतांची शिकवण नाही.